हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं परत एक माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर 2-3 दिवस झाले व्हिडिओच नाही आला माझा, कारण मला बरं नव्हतं, तर त्याच्यामुळं व्हिडिओ काय टाकला नाही. तर आता चाललेली आहे मी समीरला गार्डनमध्ये घेऊन आणि इथं आल्या आल्या समीर लगेच खेळायला सुरुवात झाली त्याची.
समीर बघा कसा खेळते.
बघा, मी आल्या आल्या लगेच बसून घेतलं. मला खूप असं दमल्यासारखं झालं होतं आणि समीर लगेच खेळायला लागला.
आणि मी बसली इथं. खूप थंडी वाजते समीर.
तर खूप थंडी वाजते. स्वेटर पण नाही आणलं, मी पण नाही आणलं आणि समीरसाठी पण नाही आणलं. तसंच आलो आम्ही बिगर स्वेटरचंच. तर बघा, समीरला आता मी देते फिरवून थोडंसं.
समीरला फिरवून देते मी. समीर बघा कसा उलटा चढतोय. तसं कोणी चढतं का उलट? समीर, इकडून आहे ना.
तर उन्हाळा होता, तर उन्हाळ्यात मी रोज घेऊन यायची गार्डनमध्ये. पण हे आता थंडी आहे ना, त्याच्यामुळं गार्डनमध्ये काय आणत नाही, काय नाही. त्याच्यामुळं त्याला आणलं असं एखाद्या वेळेस 8 दिवसातून, 15 दिवसातून, कधी कधी तर महिन्यातून.
आता इकडून जातो समीर.
तर घरातच घरातच बसून बसून पण खूप वैतागून जातो तो. त्याच्यामुळं मग म्हटलं चल आज घेऊनच जाते गार्डनला, म्हणून मग आली घेऊन त्याला गार्डनला. आणि खूप इकडचं तिकडं, तिकडचं तिकडं, त्याला असं वाटत होतं हे खेळू का ते खेळू, असं होत होतं. कारण आम्ही कुठं फिरायला पण घेऊन जात नाही ना त्यांना, फक्त शाळा आणि घर. आणि शाळा पण आता 2 वर्ष झाली बंदच होते, त्याच्यामुळं काय हेच नाही शाळेचं पण. तर खूप वैताग आला या 2 वर्षामध्ये, तर खूप कंटाळून गेले मुलं. आणि गावाला पण जातो आम्ही, एकाच गावाला जातो, त्याच्यामुळं ते पण कंटाळून गेले. त्याच्यामुळं आता मग घरीच असतो. तर मग आली मी त्याला गार्डनला घेऊन आणि बघा कसा मस्ती करत आहे, झोका खेळ, हे खेळ, ते खेळ, असं इकडच्या तिकडं पळत होता. आणि मी पाणी पण नाही आणलेलं, तरी पण त्याला म्हटलं अरे पाणी नाही आणलं, एवढा उशीर झाला.
समीर बघा कुठे आहे, दिसला का? त्याच्या मागं जर पळत राहिली तर मला पण दमवून टाकेल तो. बघा.
खूप आवडतं त्याला गार्डन. काय करायचं, कुठं जायला नाही भेटत लेकरांना, तर मग गार्डनमध्ये तरी. खूप दिवसाचं म्हणत आहे तो, पण मलाच कंटाळा येतो. 10-12 दिवस झाले म्हणत आहे गार्डनला चल, गार्डनला चल, पण थंडी खूप आहे ना, त्याच्यामुळं कंटाळा येतो. उन्हाळा असला की आणत असते मी 2-3 दिवस आड करून.
बघा समीर कसा झोका खेळते आणि 4-5 जाग्यावर झोके येतात आणि सर्व झोके खेळून झाले त्याचे. आणि आता या झोक्यावर आला तर तरी पण त्याची नजर बघा, तो मुलगा पळत येतं, त्याला वाटत आहे त्याच्यावर जाऊ मी खेळायला, का हे खेळू का ते खेळू, असं याच्यासारखा झाला आहे तो. त्याला असं वाटत आहे काय खेळून काय नाही. खूप दिवसांनी आणलं ना त्याच्यामुळं. तर इथे बघा समीर आता व्यायामच्या याच्यात आला, म्हणजे इथून एवढ्या सर्व व्यायाम करायचेच असे हे येतं आणि त्याच्यावर व्यायाम करत ते समीर एक एक करून समीरने सर्व याच्यावर व्यायाम करून घेतले. आणि मी बसलेली होती एका जागेवर शांत, कारण माझा मूडच नव्हता. पण म्हटलं समीर खूप दिवसाचं म्हणत आहे, त्याच्यामुळं आली मग त्याला गार्डनला घेऊन, नाही तर माझा मूडच नाही आहे. आणि बघा याच्यावर पण सर्व म्हणजे सर्व त्याला असं म्हणते ना, त्याला असं वाटत आहे हे खेळू का ते खेळू, याच्यावर बसू का त्याच्यावर बसू, असं करत होता तो. आणि मी बसलेली आहे एका जागेवर शांत. थंडी पण वाजत होती, पण काय करावं, त्याला निघायचंच मन नाही होते. तहान पण लागलेली आहे त्याला खूप. त्याला म्हटलं चल घरी, तर घरी पण येत नाही आहे. थांब म्हणतो अजून 5 मिनिट, अजून 10 मिनिट. चला मग जाते आता मी घरी. आणि हे बघा कसं वाटतं आमच्या इकडचं गार्डन,
मला बी रोलर.
मस्त असं.
हे इकडून असं हराळीचं आहे दोन असं.
ताण लागली यार.
हे इकडून एवढा पूर्ण हराळीचं आहे.
कुठं प्यावं आता पाणी? ताण लागली.
हे इकडून हे व्यायाम करायचं आहे. इकडून या बाजूनी पण हे पण हराळीचंच आहे. मस्त असे बसतात लोक येऊन त्याच्यावर, त्या बेंचसारखं खुर्च्यासारखं आहे त्याच्यावर येऊन. आणि इकडून हे मुलांचे खेळणे, घसरगुंडी, झोके, अजून काय काय असं पाळण्यासारखं भरपूर काय काय आहे. उन्हाळ्यात भारी वाटतं गार्डनमध्ये, पण थंडीच्या दिवसात खूप थंडी वाजत होती. चला मग, आलेली आहे मी गार्डनच्या बाहेर आता आणि चाललेले आहे घरी. तर भेटू मग पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि कसा वाटला माझा व्हिडिओ नक्की सांगा कमेंट करून. खूप दिवस झाले व्हिडिओ नाही टाकला, पण आज टाकला छोटासा, तर कसा वाटला नक्की सांगा आणि लाईक करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.